शेवगाव नगरपरिषद निवडणूक: भाजपकडून नगराध्यक्षपदी सौ. फळके रत्नमाला महेश यांची अधिकृत उमेदवारी जाहीर. शेवगाव नगरपरिषद निवडणूक 2025ला वेग येत असून भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदासाठी सौ. फळके रत्नमाला महेश यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. साथ जनतेची, शेवगाव शहराच्या विकासासाठी या घोषवाक्यासह उमेदवारी जाहीर झाली. नगराध्यक्षपदासोबतच प्रभाग क्रमांक 3 मधील नगरसेवक पदासाठी देखील पक्षाने अधिकृत उमेदवार निश्चित केले आहेत. प्रभाग 3 अ मधून लांडे सुरेश रोहिदास तर प्रभाग 3 ब मधून काठवे दीपाली किरण हे भाजपचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. नेतृत्वाच्या छायाचित्रांसह प्रसारित करण्यात आलेल्या पत्रकात सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हास भरघोस मते देऊन विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मतदानाची माहिती: दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30. नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून विकासाच्या प्रवाहात सहभागी व्हावे, असे आवाहन भाजपच्या नेत्यांनी केले आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.